ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्णव या ईश्वरीला माहेरी घेऊन निघालेला असतो. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी दोघे तयार होऊन गाडीमध्ये बसतात. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की तू सीट बेल्ट लाव. तेव्हा ईश्वरी बोलते की मला नका शिकू तुम्ही सीट बेल्ट लावायचे की नाही. त्यावेळेस ईश्वरी बोलते की मला इच्छासुद्धा नाही तुमच्याजवळ बसावं आणि सीट बेल्ट लावावं म्हणून. त्यावेळेस अर्णव बोलतो की तुला मी जेवढं विचारलं ना तेवढंच ऐकत जा, जास्त बडबड करत जाऊ नको असं म्हणत आता अर्णव जो आहे तो गाडीमध्ये बसतो आणि तो सुद्धा सीट बेल्ट लावत नाही आहे. आता ईश्वरी बोलते की काय झालं तुम्हाला आता? तेव्हा अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि लगेच बोलतो की आता तूच ड्रायव्हिंग कर, मी नाही करत, मी गप्पच बसतो असं पण इकडे अर्णव ईश्वरीला बोलत असतो. तेव्हा ईश्वरी बोलते की टू व्हीलर जर असती तर मी आरामात चालवली असती, मला नाही येत फोर व्हीलर असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते आणि ती गाडीच्या खाली उतरते. गाडीच्या खाली उतरते आणि ती गाडीच्या समोर जाऊन उभी राहते. आता अर्णवही गाडीच्या खाली उतरतो आणि लगेच ईश्वरीला बोलतो शेवटी तुला तर माझ्या कारचीच गरज आहे, तू तर कारमध्येच बसून जाणार ना. तेव्हा ईश्वरी बोलते की मला तुमची गरज नाही आणि तुमच्या कारची गरज नाही, मी पायी जाऊ शकते असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर ईश्वरी बोलते की एक काम करूयात, आपण रिक्षाने जाऊयात. आता अर्णव बोलतो की एकदम करेक्टच बोलली, शेवटी तू रिक्षामध्ये पण माझ्या साईडलाच बसणार ना, इथेही माझ्या शेजारीच बसायचं तुला आणि तिथेही माझ्या शेजारीच बसायचं, मग प्रॉब्लेम काय आहे? तेव्हा ईश्वरी बोलते की आता हा प्रॉब्लेम प्रॉब्लेम जो आहे ना तो म्हणजे तुम्हीच आहे प्रॉब्लेम असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. आता अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांमध्ये इथे कुर चांगल्या छोट्या छोट्या कुरकुरी चालू असतात. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की चल पटकन टाइमपास करू नको आणि गाडीमध्ये बस. तेव्हा ईश्वरी बोलते की अहो जिथे भांडण होण्याची शक्यता नाहीच आहे तिथे तुम्ही भांडण काढता, आता बोला हे पॉईंट तर बरोबर बोलले ना मी असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. अर्णव बोलतो की मला इंटरेस्ट नाही आहे, अगं तुला लास्ट रिक्वेस्ट करतो मी, प्लीज मॅडम चला तुम्ही माझ्याबरोबर गाडीमध्ये असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तेव्हा ईश्वरी जी आहे ती अर्णवकडेच बघत राहते. आता ईश्वरी जी आहे ती गाडीमध्ये जाऊन बसते आणि अर्णव थोडासा मनाशी हसतो आणि तो पण लगेच गाडीमध्ये जाऊन बसतो आणि स्वतः आता सीट बेल्ट लावतो. नंतर ईश्वरी अर्णवकडे बघत राहते, अर्णव ईश्वरीकडे बघतो. आता ईश्वरी तो सीट बेल्ट जो आहे तो स्वतः लावू लागते, परंतु तिला तो लावताच येत नसतो आणि तिला तो ओढतच नसतो. आता अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि स्वतः तो सीट बेल्ट काढू लागतो. तेव्हा ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे खूप रागाने बघत राहते, परंतु ईश्वरी आता अर्णवकडे जेव्हा रागाने बघते तेव्हा अर्णव ईश्वरीकडे प्रेमाने बघतो. आणि अर्णवला ज्यावेळेस ईश्वरी सुरुवातीला आपल्या गाडीमध्ये बसली होती त्यावेळेससुद्धा तिला सीट बेल्ट जो आहे तो लावता येत नव्हता आणि तो स्वतः मी लावला असं अर्णवच्या मनाला आठवणी आठवू लागतात आणि तो ईश्वरीकडेच बघत असतो.
तर ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की लावा ना सीट बेल्ट, काय बघताय माझ्याकडे. तेव्हा ईश्वरी जेव्हा अर्णवला असं बोलते तेव्हा अर्णव बोलतो की अगं प्रेमाने लावावा लागतो सीट बेल्ट, असा ओढून नाही लावावा लागत. त्यानंतर अर्णव आता या ईश्वरीला सीट बेल्ट लावतो आणि थोडासा हसू लागतो आणि ईश्वरी अर्णवकडे बघते. ईश्वरी बोलते की आता निघायचं की अजूनही इथे टाइमपासच करायचा, असं ईश्वरी अर्णवला बोलते. अर्णव बोलतो की जाऊ ना, त्यात काय एवढी घाई आहे, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो आणि लगेच गाडी स्टार्ट करतो आणि लगेच घराच्या बाहेरून तेथून निघलेला असतो. इकडे मामा रूममध्ये बसलेले असतात. मामा रूममध्ये बसलेले असतात. मामी लगेच बोलतात की आता एक दिवस झालाय या ईश्वरीच्या लग्नाला, तरी पण लगेच तिला माहेरी घेऊन गेलाय, काय गरज आहे त्या मुलीच्या एवढं पुढे पुढे करायची, असं मामी ज्या आहेत त्या मामांना सांगत असतात. अहो मनात नसलेला माणूस असा बायकोच्या पाठीमागे सारखा सारखा फिरत नसणार आहे. उद्या घट बसायचं आहे आणि सर्व काही तयारी जी आहे ती काहीच झालेली नाही आहे आणि घरातल्या सुनबाई तर गेल्यात निघून माहेरी, असंही मामी जी आहे ती मामांना सांगत असते. दुसरीकडे ईश्वरी आणि अर्णव जे आहे ते दोघेही गाडीमध्ये बसून इकडे ईश्वरीच्या माहेरी चाललेली असतात. तेव्हा अर्णव ईश्वरी इकडे बघत असतो. गाडीमध्ये गाणी लावलेली असतात. तेव्हा ईश्वरी जी आहे ती आपली बिचारी रोडने इकडे तिकडे बघत असते. अर्णव जो आहे अर्णव आपल्या मनाशी बोलतो की काय मग ईश्वरी तर नेहमी बडबड करत असते, आज एवढी ईश्वरी शांत का, असं अर्णव ईश्वरीकडे बघत बोलत असतो. त्यानंतर इकडे आता अर्णवने अगदी सुंदर गाणं जे आहे ते गाडीत ऑन करून दिलेलं असतं, परंतु इकडे ईश्वरीने ते पुन्हा बंद केलेलं असतं आणि दुसरं गाणं लावलेलं असतं. तेव्हा अर्णव ईश्वरीकडे बघत थोडासा हसत असतो. तेव्हा ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघते आणि खूप टेन्शनमध्ये येते. नंतर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की मी कुठे गाणं लावलं, तूच लावलं ना. तेव्हा ईश्वरी पुन्हा अर्णवकडे बघते. साथ दे तू मला हे गाणं जे आहे ते या ईश्वरीने लावलेलं असतं. तेवढ्यामध्ये अचानक अर्णव ब्रेक दाबतो आणि ईश्वरीच्या हाताला थोडंसं चांगलंच लागतं, कारण तिच्या हातामध्ये जी काही हातातील बांगडी आहे ती घुसते. अर्णव लगेच बघतो आणि बोलतो की बघ बघू दे मला तुझ्या हाताला काय झालं. तेव्हा अर्णव ईश्वरीचा हात आपल्या हातात घेतो आणि बघू लागतो, तर ईश्वरी आपला हात लगेच बाजूला घेते आणि त्यावर प्रेमाने फुंकर मारू लागते. आता अर्णव जो आहे अर्णव बघतो तर ईश्वरीची जी बांगडीची काच आहे ती फुटलेली असते, तिच्या साडीवरती ती काच पडलेली असते. आता जी फुटलेली काच आहे ती अर्णव आपल्या हातात घेतो आणि बघू लागतो. इकडे ईश्वरीच्या हातातून रक्त येत असतं. त्यानंतर अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की Miss Indore I am sorry. तेव्हा ईश्वरी बोलते की जरा हळू चालवा एवढंच फक्त. त्यावर अर्णव त्या ईश्वरीच्या हातातून जिथून रक्त येत असतं तिकडेच बघत असतो. आता ईश्वरी पुन्हा अर्णवला खुणावते, चला आता का थांबलात. आता अर्णव पुन्हा गाडी स्टार्ट करतो आणि रोडने चाललेला असतो, परंतु अर्णवच्या मनाला खूप वाईट वाटत असतं की ईश्वरीच्या हाताला काच लागली त्याचं.
मामा चहा घेत असतात आणि ही जी काही मामी आहे ती बोलते की काल आलेली मुलगी लगेच त्या मुलाला ताब्यात घेऊन माहेरी निघून गेली, आता इथे माझ्या हाती काहीच राहणार नाही असं मामी जे आहेत त्या मामांना बोलत असतात. मामा बोलतात की अगं वल्लरी, तुझं नेहमी सुरू सुरूच आहे हे सर्व, अगं थोडं शांत राहत जा ना असं मामा या मामींना बोलत असतात. तिने अर्णवशी लग्न केलंय आणि ह्या घरची ती सून झालेली आहे, मालकीण झालेली आहे असं मामा या वल्लरीला बोलतात. वल्लरी बोलते की ती या घरची मालकीण व्हायला एवढं नशीब आहे का तिचं? तेव्हा मामा बोलतात की अर्णवची बायको आहे हे लक्षात असू दे, अगं अर्णव तिला या घरची मालकीनच बनवणार, बघ तू माझा शब्द काय होत होतो असं मामा या मामींना बोलत असतात. मध्ये एक बाई जी आहे ती फुले विकण्यासाठी बसलेली असते. अर्णव आता तिथे गाडी घेऊन येतो आणि ती गाडी थांबवतो. तेव्हा आता इकडे ही ताई जी आहे ती आपल्या या ईश्वरीला बोलते की अहो फुलं घ्या ना. तेव्हा ईश्वरी बोलते की नको अहो ताई नको फुलं. तेव्हा इकडे ती ताई आता या साहेबांना बोलते की म्हणजे अर्णवला, ओ दादा घ्या ना फुलं. तेव्हा अर्णव बोलतो की बरं द्या फुलं. तेव्हा ती ताई बोलते की कुठली फुलं देऊ? तर अर्णव बोलतो की रेड रोज द्या. तेव्हा ती ताई जी आहे ती आपल्या जवळ असणारी रेड फुलं जी आहे ती या अर्णवच्या हातात देते आणि बोलते की साहेब तुमचा जोडा खूपच मस्त दिसतो बरं का असं पण इकडे ही ताई जी फुलावली आहे ती अर्णवला जेव्हा बोलते तेव्हा ईश्वरी लगेच अर्णवकडे बघते. आता अर्णव आपल्या खिशातून काही पैसे काढतो आणि त्या ताईंना देतो आणि बोलतो की राहू दे हे पैसे. तेव्हा ही ताई thank you sir असं म्हणते. इकडे अर्णव आणि ईश्वरी जे आहे ते दोघे एकमेकांकडे बघतात. आता अर्णव तर खूप खुश झालेला असतो. तो लगेच ते जे काही रेड रोज घेतलेले असतात त्यातून एक गुलाब घेतो आणि या ईश्वरीच्या समोर हातामध्ये घेऊन देत असतो. तर ईश्वरी त्या गुलाबाकडे बघते आणि थोडी रागाने बघत असते. तेव्हा अर्णव थोडीशी स्माईल देत असतो आणि ईश्वरी ती जी काही गुलाबाची फुलं दिलेली असतात ती हातामध्ये घेते. त्यानंतर ईश्वरी अर्णवला बोलते की चला पटकन, आई बाबा तिकडे वाट बघत असतील. आता अर्णव हा गाडी स्टार्ट करतो आणि तेथून दोघी रोडने निघतात. आहे ती मामांना बोलते की अर्णव आणि ईश्वरीला मी घरात घेतले म्हणूनच ते घरात आले हे लक्षात असू द्या. मामा बोलतात की हे घर त्यांचंही आहे, तू जास्त बोलू नको असं मामा या वल्लरीला बोलतात. तू मला उगाच तोंड उघडायला लावू नको, नाहीतर बघ मग. तेव्हा इकडे मामी लगेच बोलते की नाहीतर काय, तुम्ही सुद्धा अजिबात माझ्या नादी लागायचं नाही असं मामी जी आहे ती मामांना बोलते. मी कुठल्याही थराला जाणारी बाई आहे हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे असं पण इकडे ही मामी या मामांना बोलत असते. मामाही बघत असतात. तर दुसरीकडे आता ही ईश्वरी आणि अर्णव जे आहे ते दोघे इकडे आपल्या ईश्वरीच्या माहेरी आलेले असतात. ईश्वरी गाडीच्या खाली उतरते. सुप्रिया बोलते की आली माझी ईश्वरी. आता ईश्वरी लगेच आपल्या आईला आई अशी हाक मारते आणि लगेच पटकन जाऊन तिला मिठी मारते. आत्याही समोर उभे असतात. आता सुप्रिया आणि ईश्वरी ह्या दोघी एकमेकींच्या मिठीमध्ये पडतात आणि ईश्वरीला रडूच आवरत नसतं. ईश्वरीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहतात. इकडे अर्णवही बघत असतो, आत्याही समोर उभे असतात. सुप्रिया सुप्रिया जी आहे ती ईश्वरीला बोलते की ईश्वरी बरी आहेस ना तू, कशी आहेस बाळा तू, असं पण इकडे सुप्रिया ईश्वरीला विचारते. तर ईश्वरी बोलते की खुश आहे आई मी.
त्यानंतर इकडे ईश्वरी आपल्या आत्याच्या गळ्यामध्ये जाऊन मिठी मारते. तर इकडे हा अर्णव जो आहे तो फुलांचा बुके घेतो आणि सुप्रियाच्या हातामध्ये देत असतो. इकडे सुप्रिया अर्णवला बोलते की कसे आहात अर्णव? तेव्हा अर्णव बोलतो की खूप मस्त आहे मी तुमच्या आशीर्वादाने, असं अर्णव म्हणत असतो. तेव्हा अर्णव ईश्वरीकडे बघ अर्णवने जो फुलांचा बुके आणलेला असतो तो सुप्रियाच्या हातात देतो आणि लगेच बोलतो की हा बुके तुमच्यासाठी. तेव्हा ईश्वरी थोडीशी नाराज होते. आता सुप्रिया बोलते की माझ्यासाठी आणलाय चक्क. तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की आई बघ एकदा काटे नाहीत का त्याला आहे. तेव्हा सुप्रिया बोलते की अगं काट्याशिवाय गुलाबच तयार होत नाही, असं ही सुप्रिया जी आहे ती आपल्या ईश्वरीला बोलते. तेव्हा आत्या बोलतात की चला आता इथेच बोलणार आहात, आतमध्ये या ना, असं आत्या बोलत असतात. तेव्हा हळूच आता अर्णव या ईश्वरीला बोलतो की जिभेला काटे आहे जिभेला मिस इंदोर, असं जेव्हा अर्णव बोलतो तेव्हा ईश्वरी बोलते की काय बोलले तुम्ही? तेव्हा अर्णव आता आतमध्ये निघून जातो. दुसरीकडे मामा जे आहेत ते मामींना चांगलंच धमकावत असतात आणि बोलतात की तुला एका शब्दात सांगितलेलं कळतं का, त्या मुलीला तू एक शब्दसुद्धा बोलायचा नाही, असं मामा जे आहे ते या वल्लरीला बजावून सांगतात आणि तेथून निघून जातात. त्यानंतर वल्लरी बोलते की हा माणूस मला शांत बसायला सांगतो, म्हणजे मी एवढ्या दिवसाचे कष्ट करते, माझे ते कष्ट पाण्यात जाणार का, असं वल्लरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते आणि खूप चिडलेली असते. तेवढ्यामध्ये इकडे नम्रता जी आहे ती आपल्या बाबांना समोर घेऊन येते आणि इकडे ही ईश्वरी जी आहे ती आपल्या बाबांना जाऊन मिठी मारते. अर्णव बघत असतो. ईश्वरी बाबांना मिठी मारते आणि बोलते की बाबा, नम्रताही खुश होते. इकडे बाबा तर डोळे झाकून घेतात. ईश्वरी बोलते की बाबा डोळे उघडा ना, का तुम्ही माझ्याकडे बघत नाहीये, बरे आहात ना बाबा तुम्ही, असं ईश्वरी बाबांना बोलते. तर इकडे ईश्वरीचे बाबा जे आहे ते ईश्वरीकडे बघतच नसतात. आता अर्णव या ईश्वरीच्या बाबांच्या पायांचे आशीर्वाद घेतो. ईश्वरी आपल्या बाबांच्या पायांचे आशीर्वाद घेते. त्यानंतर अर्णव या ईश्वरीच्या बाबांचा हात आपल्या हातात घेतो. अर्णव आणि ईश्वरी दोघे जेवण करण्यासाठी पाटावरती बसलेले असतात. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं असतं. अर्णव बोलतो की इतकं मस्त डेकोरेशन बघून मला तर खूप आनंद झालाय, जेवायची सुद्धा इच्छा राहिली नाही, माझं पोट भरून गेलंय, असं अर्णव बोलत असतो. तर सुप्रिया बोलते की अहो तुम्ही लग्नानंतर पहिल्यांदाच आज आमच्या घरी आले, त्यामुळे तुम्हाला तर छान जेवण बनवावंच लागणार ना, असं सुप्रिया ही आपल्या अर्णवला बोलते. अर्णव ते ताटामध्ये पदार्थ बघतो आणि सुप्रियाला बोलतो की एवढं नाही काकू खाणार बरं का मी, एवढं नाही खपणार मला. तेव्हा इकडे ही सुप्रिया बोलते की तुम्हाला सर्व संपवावंच लागणार आहे. अर्णव बोलतो की जसं मी ह्या ताटातील सर्व संपवणार तसं ईश्वरीला सुद्धा हे सर्व संपवावंच लागेल, असं अर्णव बोलत असतो. तर इकडे ही आई बोलते की हो तिला सुद्धा हे सर्व खावंच लागणार, असं सुप्रिया ही बोलत असते. तेव्हा अर्णव या ईश्वरीकडे बघतो. बाबाही खूप खुश होऊन बघत असतात.
आता अर्णव आणि ईश्वरी जे आहे ते दोघे एकमेकांना प्रेमाने घास भरवतात. अर्णव बोलतो की खरोखर आज मला प्रेमाने घास भरवला, माझं पोटच भरलं. त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की चल बरं आता दोघेही मस्त जेवण करा. तेव्हा दोघे जेवण करू लागतात. त्यानंतर ईश्वरी किचनमध्ये जाते. सुप्रिया बोलते की हे बघ, आता तुला जे काही अर्णवशी संसार करायची वेळ आलेली आहे ते तर करावंच लागणार आहे आणि अर्णव हा मुलगा खूप चांगला आहे, त्यामुळे तुझ्या मनामध्ये जे काही गैरसमज आहे ते बाजूला ठेव आणि तू अर्णवला ॲक्सेप्ट कर, असं सुप्रिया जी आहे ती आपल्या सुप्रिया ईश्वरीला सांगत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.